या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं भव्य महिला मेळाव्याचं आयोजन 4 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलं होतं. या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमदार प्रणिती शिंदे, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड हे प्रामुख्यानं उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून काँग्रेस पक्षानं देखील मोर्चे बांधणीला सुरुवात केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेस कार्यकर्ते अनिल दहिवले यांच्या वतीने सरस्वती महाविद्यालयात भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भव्य महिला मेळाव्यात अर्जुनी मोरगाव तालुक्यातील 10 हजारांच्या वर महिलांनी उपस्थिती लावली असून या मेळाव्याला तुफान गर्दी पाहायला मिळाली. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यात सध्या रब्बी हंगाम सुरू असून भात पिकाची लागवड करण्याचं काम जोमात सुरू असून सुद्धा ग्रामीण भागातील महिला, शेतकरी, शेतमजूर यांनी काम बंद ठेवून या भव्य महिला मेळाव्याला गर्दी केली होती. तर या मेळाव्याला मुख्य वक्त्या म्हणून लाभलेल्या सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड महिलांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या की जर आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर थोर महापुरुषांचे आचार आणि विचारांची गरज असून ज्याप्रमाणे वंशाचा दिवा मुलगा त्याप्रमाणे वंशाची ज्योत मुलगी आहे. सर्वांनी आपली कर्तव्य व जबाबदारी पार पाडली पाहिजे. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी आपल्या काळात जनतेची सेवा करत असताना जनतेशी नाळ कधीच तुटू दिली नाही. त्याप्रमाणे आपणही आपापल्या गुणांचे आणि कौशल्याचे मालिक आहोत. नेमकं तेच कौशल्य ओळखून भविष्याची वाट शोधावी असं डॉक्टर निशिगंधा वाड म्हणाल्यात. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले बोलताना म्हणाले की सत्ताधाऱ्यांकडून रामनामाचा मतलबी गजर सुरू आहे. भगवान राम आमच्या हृदयात आहेत. जेव्हा महात्मा गांधीजींची हत्या झाली तेव्हा गांधीजींनी हे राम शब्द उच्चारून आपला देहप्राण सोडला होता.
तर सोलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की येणारा काळ हा आपल्या काँग्रेस पक्षाचा आहे. महिलांनी आपल्या हक्काची व अधिकाराची लढाई लढावी. सध्या देशात महागाई, बेरोजगारी आणि महिलांवर अत्याचार वाढत आहेत. अशा प्रवृत्तीला त्यांची जागा दाखवण्याचं आवाहन केलंय. तर यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते अनिल दहिवले यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता काँग्रेस पक्षाने आपल्याला संधी दिली तर नक्कीच मी निवडणूक लढेन आणि दिलेल्या संधीचं सोनं करेन, असं मत कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी अनिल दहिवले यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
हे बघा, महिला सक्षमीकरण आणि महिलांना संधी देण्याच्या दृष्टीनं आणि खूप ठिकाणी पुरुषांचे मेळावे होतात, परंतु महिलांचे मेळावे फार कमी प्रमाणात आयोजन केले जाते. आता बाकी विविध पक्षांचे मेळावे या तालुका स्तरावर झाले, परंतु काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी महिला मेळावा झाला नव्हता आणि अपेक्षेपेक्षाही अभूतपूर्व असा आम्हाला अपेक्षा कमी होती, तरी परंतु बसायला जागा नसून सुद्धा आमच्या स्त्री शक्ती ह्या उभ्या राहून कुठेतरी खाली जागेवर बसून खुर्च्या न मिळाल्या सुद्धा तरी परंतु त्यांनी अशाही परिस्थितीमध्ये कार्यक्रमाला पूर्ण ऐकून घेतलं. मला खूप त्या महिलांचा मी धन्यवाद देतो आणि मला सुद्धा काँग्रेस पार्टीच्या वतीनं, मायाभाऊंच्या वतीनं जे महिला मेळाव्याचं आयोजन करण्याची जी संधी त्यांनी दिली त्याबद्दल सुद्धा मी त्यांचंसुद्धा खूप खूप आभार मानतो. मी खूप समाधानी आहे.
कोण कोण प्रमुख पाहुणे आले होते या ठिकाणी? कोण कोण प्रमुख पाहुणे होते?
प्रमुख पाहुणे या ठिकाणी निशिगंधा वाटताई त्या सिने अभिनेत्री स्त्रियांबाबत बोलल्या, हिनाताई कावरे आल्या होत्या मध्य प्रदेशच्या उपाध्यक्ष माजी विधानसभेच्या, या ठिकाणी आमदार प्रणितीताई शिंदे सोलापूरच्या त्या आल्या आणि प्रदेशाध्यक्ष प्रांताध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले हे या ठिकाणी आले आणि आपले स्थानिक जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बाजार समितीचे बरेच ग्रामपंचायतीच्या सरपंच बरेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि मी गणेशोत्सवापासून मागील 6 महिन्यापासून जवळजवळ ह्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र पूर्ण पिंजून काढलेलं आहे, पूर्ण गावामध्ये पोहोचलो आहे. त्यामुळे माझी पूर्ण गावामध्ये ओळख झाल्यामुळे आणि माझ्या विनंतीला मान देऊन ह्या महिला आणि माझ्या आणि पुन्हा आमच्या सौभाग्यवती यांच्यासुद्धा विनंतीला मान देऊन ह्या महिला इथपर्यंत आल्या. माझी जर ह्या 6 महिन्याच्या पूर्वीची गावोगावात जर ओळखी जर नसती तर इतकी संख्या या ठिकाणी झाली नसती, हे मी फॅक्ट सांगायला विसरणार नाही, मी अतिशयोक्ती करत नाही.
आपण काय तिकीट मागणार आहात का आता भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये आता अनुसूचित जातीचा आहे राखीव मतदारसंघ, तसं असल्यामुळे विचार तर आहे माझा आणि त्याची तयारी सुरू आहे माझी. आणि मी थोडं बऱ्याच दिवसापासून असं म्हणजे खूप या म्हणजे जवळजवळ 200 नाटका, सांस्कृतिक कार्यक्रम, 200 कार्यक्रम मी ह्या 6 महिन्यात अटेंड केले. एका एका दिवशी 6-6 कार्यक्रम मी अटेंड केलेले आहेत. रात्री 3-3 वाजेपर्यंत मी कार्यक्रम अटेंड केलेले आहेत. खूप मेहनत सुरू आहे माझी जनसंपर्काच्या माध्यमातून आणि माझा जनसंपर्क सुरू आहे. जर पक्ष संधी देईल तर नक्कीच त्याचं सोनं करू आणि नक्कीच या काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार नक्की प्लस होऊन जाईल, यात मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय.
खूप खूप धन्यवाद.
तर या भव्य महिला मेळाव्यात महिलांची तुफान गर्दी व संख्या पाहता काँग्रेस पक्षाने महिलांना संधी दिली तर नक्कीच महिला आमदार म्हणून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र मतदारसंघात निवडून येईल असा विश्वास प्राध्यापक नूतन दहिवले यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी आज महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल नेमकं?
महिला मेळाव्याचं जे आम्ही आयोजन केलं आहे ते आयोजन अपेक्षेच्या बाहेर गेलेलं आहे आणि महिलांमध्ये खरंच एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद जो मिळालेला आहे, महिलांनी जो दिलेला आहे तो म्हणजे अतुलनीय आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि महिलांनी अशीच समोरही साथ द्यावी आणि असेच महिला मेळाव्याचे आयोजन आम्ही नेहमी करत राहू की जेणेकरून महिलांमध्ये एक चांगला प्रतिसाद, एक म्हणजे आपल्या भविष्याची, आपल्या मुलांच्या विश्वासाची आणि एक महिलांच्या विश्वासाची जी सत्ता असते ती कशी असते याची जाणीव आज महिलांना झालेली आहे. म्हणजे महिलांचा जो आत्मविश्वास आहे की परिस्थितीला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे ही भावना आज महिलांमध्ये जागृत झाली. आणि
काय वाटते आजची जी महिलांची शक्ती पाहून या ठिकाणी भविष्यामध्ये या ठिकाणी महिला आमदार निवडून येईल किंवा आपण दावा करायला या जागेवर?
नक्कीच येईल, मी दावा करणार नाही, मी तसं म्हणणार नाही, परंतु म्हणजे एक असा दृष्टिकोन आहे की आजपर्यंत या क्षेत्राला काँग्रेसचा उमेदवार म्हणजे लाभला पण तो अजिबात म्हणजे सत्तेमध्ये आलेला नाही किंवा काँग्रेस आमदार झालेला नाही आणि म्हणून या काँग्रेस आमदार जर आम्हाला काँग्रेस पक्षाचा आणायचा असेल तर पुरुषांच्या बरोबरीने स्त्रीला सुद्धा आता समोर जाण्याची गरज आहे आणि जेव्हा स्त्री समोर येईल तेव्हाच ही सत्ता पलटू शकते, हेच मला या महिला मेळाव्यातून समजलेलं आहे.
तर नुकत्याच पार पडलेल्या ग्रामविकास आघाडीच्या बैठकीत आगामी भंडारा गोंदिया लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाच्या कोठ्यात गेल्यानं या महिला मेळाव्याला अधिक महत्त्व असल्याचं नागरिकांमध्ये चर्चा आहे. या महिला मेळावा कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक उपसभापती अनिल दहिवले यांनी केलंय, तर संचालन सौ आगाशे व आभार सौ नूतन अनिल दहिवले यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.